आज दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस आपण माधवबाग सीपी टँक रोड या ठिकाणी आलो आहे. आपण बघितलं असाल तर महानगरपालिकेने दोन हजार एकोणीसमध्ये जे फुटपाथवरती जे पेवर ब्लॉक असतात, ते पेवर ब्लॉक सततची नादुरुस्तीसाठी त्यांनी ते प्रोव्हिजन त्याची टाळली आणि त्यानंतर पूर्ण मुंबईमध्ये हे अशा प्रकारे कॉन्क्रीट स्टॅम्पिंग ही नवीन संकल्पना यांनी राबवण्याचा प्रयत्न केला. परंतु आपण पाहत असाल, सध्या पावसाचे दिवस आहेत आणि ही जी फुटपाथ आपण पाहत आता पाहत आहे, हे चार पाच दिवसापूर्वी केलेले आहे. याचा अर्थ पावसामध्ये केलेले आहे आणि बाकीचे उर्वरित काम हे सोडून दिलेलं आहे याचा अर्थ. आणि हे याची जी हाईट आहे ही दोन ते तीन इंचच आहे असे प्राथमिक पाहता आता हे जी पाच इंचाच्या वरती गेली पाहिजे, परंतु तसं काही नाही. नाही तर कॉन्क्रीट व्यवस्थित आहे आणि त्या कॉन्क्रीटच्या खाली जे रेती मिक्स खडी असते हे देखील कुठे दिसण्यात येत नाही. मग बाकीचे दोन ते तीन इंच मटेरियल हे जातं कुठे, याचा खरोखरच महानगरपालिकेने विचार केला पाहिजे. आता आपण महानगरपालिका सी विभाग या हद्दीमध्ये आपण उभा आहे. अशाच प्रकारे आपण जर बघत असाल तर Tardeo circle B M C D ward हद्दीमध्ये देखील आता पावसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काम सुरू आहे. अशा प्रकारे जर पावसामध्ये जर काम सुरू असेल तर या कामाची गुणवत्ता राहणार का, क्वालिटी राहणार का? आणि या कामावरती देखरेख करण्यासाठी ज्युनियर इंजिनियर, कनिष्ठ अभियंता, सब इंजिनियर, सहाय्यक अभियंता, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, व्हिजिलन्स डिपार्टमेंट व ठेकेदार यांची कुठेतरी मिलीभगत आहे का? हा जनतेचा पैसा आहे आणि खरोखरच हा जनतेचा पैसा सत्कार्मी लागतो का, याचा सर्वांनी विचार करावा. आता येणाऱ्या काळामध्ये सी विभाग महानगरपालिका व डी विभाग महानगरपालिका, माननीय कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा यांचं शासन आपल्या दरबारी हा कार्यक्रम होणार आहे. आता या कार्यक्रमा अगोदर माननीय मंगलप्रभात लोढाजी या गोष्टीची दखल घेणार का? जे अभियंता आहे, खरोखरच त्या ठिकाणी भ्रष्टाचार होतात का?